नमस्कार, कसे आहात सगळे? चला आज करायचं चाललेलं आहे मस्तपैकी वडापाव. आता कर तळतोय वडे, इथं टाकलेले आहे तळण्यासाठी. मस्तपैकी इथं बॅटर केलेलं आहे आणि इथं टिक्की केलेले आहेत. बघूया आपण सुटल्यात का तेलातून. हा, तेल गरम झाल्यावर टाकायचं. एक कुठं दाखवते मी, तेल गरम झाल्यावर टाकायचं, नाहीतर आहा सुटल्यात, बघू शकताय छान. हे जरा ते झाले लागलेलंच आहे. आणि इथं चाललेलंच आहे, पण इथं इथं पण आपला आता झालेला आहे पिझ्झा मस्तपैकी, बघू शकताय. ओव्हन आताच बंद केलाय. आहा, कसं काय. चला बंद करून ठेवते म्हणजे गरमच राहील. इथं आपले टिक्की बघूया, काय ते वडे बघूया. छान पलटले आहेत, घेतो करून. आणि इथं कढी पण केलेली आहे. कढी वडा खूप छान लागतं मस्तपैकी. कढी पण केलेली आहे ताकाची, माय फेवरेट कढी. जास्त उकळू द्यायची नाही, नाहीतर काय होतं फुटते. म्हणून असं हे बघू शकताय. जेवताना आणखीन गरम करायची थोडीशी. चला घेतो करून. हे छान वडे झालेले आहेत, चाललेले आहेत म्हणजे करायचं. झाले का? चला घेतो सगळे वडे तळून मस्तपैकी. चला मस्तपैकी सगळे वडे तळून झालेले आहेत आणि मिरची पण तळलेली आहे. आणि इकडे पाव पाव आहेत, अजून आहेत भरपूर. <laughs> हे असं झालेलं आहे तयार करून म्हणजे. चला या खायला. इथं घेतलेला आहे कढी, पाव, मिरची आणि आपण आता दोन वडे घेऊयात.
वा, मस्त मस्त डिश. आणि चमचा बघू शकता, आज मस्त असा बेत केलेला आहे. कुणाकुणाला आवडतं कढी, वडा, पाव आणि मिरची? चला या जेवण करायला. आणि इकडे काय झालेलं आहे माहिती आहे का, अंधार खूप पडलेला आहे, पाऊस पडतोय, जोरात पाऊस पडतोय. बघू शकताय रस्त्यानं कसं दिसतंय, आवाज तर येतोय ना, मस्त पाऊस पडतोय बाहेर. चला पावसाच्या अगोदर खाऊन घेऊ द्या वडापाव. येतोय का आवाज? अरे वा, रात्रीचं छान दिसतंय की. पावसाचा फक्त आवाज घ्यायचा. चलो वा, चला या जेवण करायला.